कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
गोमूच्या पायातील घुंगरांच्या आवाजाने आणि नाचाने कोकणातील शिमगोत्सवाला पारंपरिक रंगत निर्माण झाली आहे. कोकणातील शिमगोत्सवाचे वेगळेपण काही निराळेच आहे. शिमगोत्सवात कोकणात वेगवेगळ्या परंपरा जोपासल्या जातात. त्यातीलच एक म्हणजे गोमूचा नाच. शेकडो वर्षापासून या गोमूच्या नाचाची आगळी वेगळी परंपरा कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील खेडमध्ये तितक्याच भक्तिभावाने आजही जोपासली जात आहे. शिमगोत्सवामध्ये होळीच्या कालावधीत गावागावातील मंडळांच्या वतीने गोमूचा नाच खेळवला जातो. शेकडो वर्षापूर्वीपासूनची ही परंपरा काही निराळीच आहे. एका मुलाला एका स्त्रीचा वेश परिधान केला जातो, साडी नेसवली जाते, पायात घुंगरू घातले जातात आणि या गोमूला म्हणजेच पात्राला गावागावात आणि संपूर्ण शहरात फिरवले जाते. घरासमोर तसेच दुकानासमोर त्याचे नाच केले जातात. लोक धार्मिक भावनेतून त्यांना दक्षिणा देतात. अशा प्रकारे जमा झालेली दक्षिणा एकत्र करून त्यांचा नैवेद्य केला जातो आणि तो घरी नेला जातो. गावागावात दुकानासमोर शंकासूर तसेच राधाकृष्णाची गाणी ढोलकी, टाळ, तुणतुण्याच्या तालावरती म्हणली जातात. गोमूच्या पायातील घुंगरांच्या आवाजाने शिमगोत्सवाला खेडमध्ये चांगलीच रंगत आली आहे. अशा प्रकारचे कार्यक्रम रंगपंचमीपर्यंत रत्नागिरी जिल्ह्यात खेडमध्ये आयोजित केले जातात.